बिग बॉस मराठीच्या घरात आजवर अनेक भांडणं पाहायला मिळाली, पण कालच्या भागातील भांडणं जरा लक्षवेधी ठरली. कारण कालच्या भांडणात राग जरी दिसत असला तरी झळकत होतं ते निक्की आणि अरबाजचं प्रेम. पण या दोघांच्या भांडणात संपूर्ण घर मध्यस्थी करत होतं. अभिजित सावंत सोडला तर घरातील सगळेच सदस्य अरबाजची बाजू घेत होते आणि निक्कीला त्याच्यापासून लांब ठेवत होते. त्यामुळे संपूर्ण एपिसोडभर दिसून आले ते निक्की आणि अरबाज. तर बिग बॉसच्या भाषेत संपूर्ण फुटेज पुन्हा एकदा निक्कीलाच मिळालं. तर आता तिसऱ्या पर्वाचा सदस्य उत्कर्ष शिंदेही यावर व्यक्त झालाय. तो म्हणतो की घरात जे होतं ते फक्त निक्कीच्या अवतीभोवती, बाकी फक्त गर्दी. तुम्हालाही उत्कर्षचं हे म्हणणं पटलंय का? कालच्या वादात कोण बरोबर आणि कोण चुकीचं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.